Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरच्या दूध संघाला कुलूप ठोकण्याची आणली वेळ, 60 कोटींचं कर्ज.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भगवानराव चव्हाण आणि वसंतराव आपटे यांनी सायकलवर येऊन दूध संघाचा चहा देखील न पिता 1982 साली शेतकऱ्यांच्या हितासाठी Solapur जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात दूध पंढरीची स्थापना केली. दैनंदिन तब्बल 3.75 लाख लिटर दूध संकलन, 1800 कर्मचारी असा भरभराटीला आलेल्या या दूध संघाला विद्यमान संचालक आणि आमदार पुत्र चेअरमन रणजित शिंदे यांनी कुलूप ठोकण्याची वेळ आली आहे. अवघे 100 कर्मचारी, त्यांचा गेल्या 16 महिन्यांपासून पगार नाही. दैनंदिन दूध संकलन अवघे 13,000 आणि 60 कोटींवर पोहोचलेलं कर्ज. अशा स्थितीत राजकीय मंडळींनी या दूध संघाची मलई खाऊन संघाच्या असलेल्या जागा लाटण्यासाठी दूध संघ बंद करण्याचा घाट घातला आहे. प्रशांत परिचारक चेअरमन असताना गाई वाटपासाठी HDFC कडून 21 कोटी 17 लाखांचं कर्ज काढण्यात आलं. दूध बिलासाठी 3 कोटी 55 लाखांचं कर्ज काढण्यात आलं. विद्यमान संचालकांनी याचे हप्ते न भरल्यामुळे हे कर्ज NPA मध्ये गेलं. कर्मचाऱ्यांचा फंड, ESI आणि LICचे हप्ते कट करून ते भरले गेले नाहीत. विद्यमान संचालकांनी DCC बँकेत असलेल्या रिझर्व्ह फंडातून 1 कोटी 74 लाखांचं कर्ज काढलं आणि 3.5 कोटी रुपयांची CC काढली. तसेच माढ्याच्या माहेश्वरी अर्बन बँकेतून 1 कोटींचे कर्ज काढण्यासाठी 15 कोटी रुपयांचं तारण दिलं. टेंभुर्णी येथे गाळे बांधण्यासाठी 3 कोटी रुपये लोकांकडून घेतले. या सर्व निधीचा गौड बंगाल आहे. गेल्या 40 दिवसांपासून शेतकऱ्यांचे सुमारे 3.5 कोटी रुपये दूध बिल आणि 5 कोटी रुपयांचं वाहतूक बिल देणे बाकी आहे. काल झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत विविध तालुक्यात असलेली दूध संकलन केंद्रे बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्रशासक गेल्यानंतर 2.5 वर्षात 20 कोटी रुपयांचं कर्ज कशासाठी काढलं हे गौड बंगाल आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची शासन चौकशी व्हावी अशी मागणी कृती समितीचे दीपक अवताडे यांनी केली आहे. श्रावण मासानिमित्त सोलापुरात श्री रेवणसिद्धेश्वर मंदिरात रविवारी काढली जाणार पालखी आणि रथोत्सुक मिरवणूक, भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन. भालाफेकमध्ये नीरज चोप्राने रौप्य तर भारतीय पुरुष हॉकी संघाने मिळवले कांस्य पदक. नीरज चोप्राने रौप्य जिंकलं तर पाकिस्तानच्या अर्शद नदीमनं 92.97 मीटरवर भालाफेक करत जिंकले सुवर्णपदक. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 16 ऑगस्टपर्यंत अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे निर्देश, त्यामुळे चांगली पोस्टिंग मिळवण्यासाठी अधिकाऱ्यांकडून लॉबिंग. केवळ 100 ग्रॅम वजन अधिक भरल्याने ऑलिम्पिकमधून बाहेर करण्यात आलेल्या विनेश फोगाटच्या निर्णयावर आज आंतरराष्ट्रीय क्रीडा लवाद देणार निर्णय.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses, MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address Kegaon, Solapur.
केंद्रीय विमान वाहतूक मंत्री मुरलीधर मोहोळ यांची खासदार प्रणिती शिंदे यांनी घेतली भेट. होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा सुरू करा आणि बोरामणी आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत बैठक लावा अशी केली मागणी. दक्षिण Solapur, उत्तर Solapur आणि Solapur मध्य या 3 विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी काँग्रेसकडे 36 जण इच्छुक, शहराध्यक्ष चेतन नरोटी यांची माहिती. शरद पवार रविवारी सकाळी 11 वाजता बार्शीत घेणार मेळावा आणि सायंकाळी 4 वाजता सोलापुरात आदिवासी, ओबीसी, भटक्यांचा मेळावा, शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांची माहिती. आज नागपंचमी असल्यामुळे विविध नागनाथ मंदिरामध्ये पूजेसाठी महिलांनी केली गर्दी. अनगर येथे मंजूर केलेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी आजपासून मोहोळमध्ये सुरू होणार आमरण उपोषण. उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडणे बंद केले जाणार. आता अवघा 11,000चा विसर्ग सुरू, तर कॅनलमधून सोडले 2000 क्युसेक वेगाने पाणी. सोलापुरातील मुरारजी पेठेत असणाऱ्या राघवेंद्र स्वामी मठात 20 ते 22 ऑगस्ट दरम्यान होणार आराधना महोत्सव. भक्तिगीत, भजन, प्रवचन आदी विविध कार्यक्रम होणार. अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे, जेऊर, दक्षिण Solapur तालुक्यातील बंकलगी, आचेगाव, वळसंग, इंगळगी, कळवस आणि सांगोल्यातील खवासपूर या 8 गावांना अजूनही 12 टँकरने पाणी पुरवठा सुरू. पुणे इसिस मॉड्यूलशी संबंधित असलेला वॉन्टेड दहशतवादी रिजवानला दिल्ली फरीदाबाद सीमेवरून करण्यात आली अटक. एनआयएने ठेवलं होतं 3 लाखांचं बक्षीस.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिन शेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
संजय राऊत म्हणाले, खोके सरकारला शेख हसीना यांच्यासारखं पळवून लावायचं नाही, लोकशाही मार्गानं सत्तेतून घालवणार. अजित पवार यांच्या जनसन्मान यात्रेनंतर आता शरद पवार गटाकडून शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन, विधानसभेसाठी कसली कंबर. खेळ संपलेला नाही, आगामी काळात खूप काही बाकी. रौप्य पदकाच्या कमाईनंतर नीरज चोप्राची पहिली प्रतिक्रिया. दिल्ली मद्यधोरण प्रकरणात मनीष सिसोदिया यांना सर्वोच्च दिलासा, जामीन मंजूर. म्हाडाच्या मुंबईतील 2030 घरांसाठी लॉटरी, आजपासून अर्ज नोंदणी सुरू, 13 सप्टेंबरला निकाल.
Swaraj constructions and developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी, नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
पाणलोट क्षेत्रात पाऊस, भंडारदरा धरणातून 27,000, निळवंडे धरणातून 7,000 क्युसेकनी विसर्ग सुरू. कोयना पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी, वीजगृहातील विसर्गही बंद, धरण भरण्यासाठी अजून 18 TMC पाण्याची गरज. राज्यात रस्ते दुरुस्तीच्या कामात हयगय नको, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अधिकाऱ्यांना सूचना. उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींच्या भेटीवर भाजपाची जोरदार टीका, स्वाभिमान गमावणे याचा सोपा अर्थ म्हणजे Uddhav Thackeray.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.